नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि मुलांना मस्त खाण्यासाठी तर लाडू बघणार आहोत, खोबऱ्याचे लाडू. याला डिंकाचे लाडू असेही म्हणतात. तर चला रेसिपी बघूयात. तर इथं मी एक किलो साखर घेतली आणि त्याच्या निम्मं पाणी घालायचं. आता मस्त पाक उकळून घेतला आहे चांगला व्यवस्थित उकळून घ्यायचा. याला आपल्याला ना एक तारी पाक बनवायचा आहे. तर पाक चांगला शिजवून घ्यायचा. तोपर्यंत आपण खोबरं किसलेलं एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथं मी दोन किलो खोबरं किसून घेतलं होतं, त्यासाठी एक किलो साखर घ्यायची. तर पाक छान उकळून झाला आता आपला. एक तार आली आपल्या पाकाला, बघू शकता तुम्ही, इथपर्यंत घट्ट बनवायचा. आणि आता हा पाक आपण खोबऱ्यामध्ये घालून घेऊया. खूप सोपे आहेत बनवायला, पटकन बनवून होतात. तर मिक्स करून घ्यायचा पाक व्यवस्थित. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी मार्केटसारखे लाडू बनवून तयार होतात याच्याने. मार्केटमध्ये खूप महाग मिळतात हे लाडू, घरी झटपटही होतात, हेल्दीही होतात. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर चला मिक्स झाले आपलं व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता आपण खजूर घालून घेऊया. खजूर मी रेडीमेड आणले होते, हे त्यातल्या बिया काढायच्या आणि खजूर घालून घ्यायचे त्याच्यामध्ये सुट्टे करून मिक्स करायचे. आता याला असंच आपण दहा मिनटं ठेवून देऊया, दहा ते पंधरा मिनटं, थोडं नरम होईपर्यंत, थंड होईपर्यंत. लगेच लाडू बांधायला वळता येतात आपल्याला याचे. थंड झाले आपलं मिश्रण छान, आता थोडंसं घट्टही झाले. तर याचे आता लगेच आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लाडू वळून घेऊ शकता, छोट्या मोठ्या आकारामध्ये. तर चवीला खूप मस्त लागतात, अगदी मार्केटसारखे लागतात. अशाच प्रकारे आता मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप मस्त आणि सहज पटकन वळले जातात हे लाडू. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.